स्टार्टिंग प्राइस काय आहे?
स्टार्टिंग प्राइस ही फुल आहेत आपल्याकडं, डझनवरती येणार 80 रुपये डझन, 80 रुपये डझन.
ओके, 80 रुपये डझन। आणि जर आपल्याला सिंगल पीस हवा असेल तर
हां, तर पर पीस आपल्याला 4 ते 5 रुपये पडतो.
ओके, 4 ते 5 रुपये पर पीस आहे। ह्या आता तोरण सेक्शनला आलोय आणि ह्यांची स्टार्टिंग प्राइस काय यांची?
स्टार्टिंग प्राइस हा कुठला पण घ्या तुम्ही 350 रुपये.
कुठचाही 350। ओके, कुठचाही घ्या 350ला तुम्हाला मिळून जाईल। खूप हां, 450 रुपये जोडी, मोठी 3 फुट आहेत।
काय मोठी रिंग्समध्ये आहे ही तुम्हाला 450 रुपये जोडी येणार ही जोडी. ही छोटी रिंग जी आहे ही तुम्हाला 350 रुपये जोड येणार पेर येणार. ही तुम्हाला आम्ही
250 रुपये, 250 रुपये एक।
250 रुपयाची एक आहे, त्याच्यामध्ये बार्गेनिंग होत.
ओके, बार्गेनिंग होते। 250 रुपयाला एक बार्गेनिंग अवेलेबल आहे इथे। सुद्धा आहे।
रेडी डेकोरेशन आहे आपल्याकडे.
लोखंडी आहे ना ते?
हा लोखंडी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हे पट्टे आहेत, जसं आम्ही हा यूज केला आहे तसं तुम्ही करू शकता.
हां, कस्टमाइज करून मिळतं।
हा मिळतो. हा 6 फुटी आहे.
ओके, ह्याची प्राइस कशी?
हा 1500 रुपयाचा एक पट्टा आहे.
ओके, 6 फुटी। याच्यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय आहे?
स्टार्टिंग आपल्याकडे 1000 रुपयापासून स्टार्टिंग आहे, कारण आपल्याकडे
500 रुपयात। वाव दादा, हे कसं आहे?
कुठलं हा 2000चा आहे.
ओके, तर याच्यामध्ये 3 कलर बघा आणि ग्रीन टाकलाय ते आहे. हे कसे आहेत?
हे जे ब्रोच आहे हा तुम्हाला 150 रुपयाला एक आहे ना, चेरी ब्लोसम सारखं, चेरी ब्लोसम जो आपण बोलतो त्याच प्रकारे हा जो एक ब्रोच आहे 150 रुपयाला, 250 रुपयाला तुम्हाला जोडी येणार पेर.
हां, 150 रुपयाला एक, 250ला जोडी।
हा कलर्स 1 2 3, त्याच्यानंतर ही हा
ओके, याच्यामध्ये सुद्धा कलर खूप आहेत. ते 2 3 3 2। ओके, सो कलर तुम्हाला खूप अवेलेबल आहेत बघा याच्यामध्ये सुद्धा।
त्या प्रकारे आपण हे जे दाखव, हा जो मॅट आहे तुम्हाला हा 700 रुपयाला आहे येल्लोवाला.
मॅटचं कशी प्राइस? हां, 700 येलोवाला।
याच्यामध्ये कलर्स आहेत बघा. एक स्टार्टिंग प्राईस आपल्याकडे 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 350 पासून स्टार्टिंग आहे इथपर्यंत.
त्याच्यामध्ये स्टार्टिंग प्राइस 350 पासून इथपर्यंत।
हा हे जे दिसतं ना ह्याच्यामध्ये कपडा जे दिसतो ना तुम्हाला कपड्याची हे वॉशेबल आहे, ते तुम्हाला वॉश करून तुम्ही कधी ठेवू.
हां, ते वॉशेबल आहेत। त्याची प्राइस
आपल्याकडे जेवढे प्रोडक्ट्स आहेत तेवढे वॉशेबलच आहेत. हे जे पाहिजे पाहिजे असेल ते तुम्हाला 350 पर्यंत येणार आहे प्राईस. हे कलर जोडी पेर.
350ला सिंगल जोडी। ओके
आणि हा जो आहे तिकडे हे जे आहे ते तुम्हाला 350 रुपये जोडी पेर येणार, त्याच्यानंतर 300 रुपये पेर येणार.
ओके,
असं हे तुम्हाला 550 रुपये जोडी येणार.
हां, 550 रुपये जोडी। साईज आणि खूप मोठी आहे त्याच्यामुळे हां 6 फूट दिसते।
साईज ह्याची जी साईज आहे ते तुम्हाला 6 फूट आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर खूप आहेत, ते तुम्हाला 120 रुपये पेर येणार.
ओके, तर कलर खूप आहेत। 120 रुपयाला जोडी तुम्हाला मिळेल बघा। कलर खूपच आहेत। स्टार्टिंग प्राइस आहे 1000 रुपये। तर बघू शकता खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला आणि वेगवेगळ्या साईजमध्ये इथे डेकोरेशन बघायला मिळते। अगदी 1.5 फुटापासून ते 3, 4, 4.5 फुटापर्यंत आपल्याला डेकोरेशन बघायला मिळणार आहेत। शंकराचं डेकोरेशन आहे, त्याच्यानंतर विठ्ठलाचं डेकोरेशन। तर आपल्या घरात देवघर असतं तर देवघराचा पॅटर्न यूज करून हे डेकोरेशन केलेत बघा। हे दोन श्री आणि तिकडे प्लेन आहे, ओम आहे वरती। इथे बघा, इकडे ना असं किल्ला केला आहे, त्याच्यानंतर वरती महालक्ष्मी दिसते, त्याच्यानंतर इकडे मंदिर आहे।
त्याच्यानंतर हे मिररवाले डेकोरेशन आहे। जशी साईज आणि जसा पॅटर्न असेल तशा तुम्हाला इथे प्राईस बघायला मिळते। त्याच्यानंतर इकडे हे सगळे लाईटवाले डेकोरेशन आहेत, खूप मोठेवाले मंदिर, जसं की मंदिर आपल्याला वाटत तसं आहे ते बघा। तर माझ्यासमोर एक डेकोरेशन आहे, खूप छान आहे। त्याच्यावर पूर्ण ना काचेचं वर्क केलं आहे बघा, खूप जास्त अट्रॅक्टिव्ह वाटतंय ते डेकोरेशन, खूप मस्त। त्याच्यानंतर इकडे तो गायज या साईडला पण तुम्ही बघू शकता खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला डेकोरेशन बघायला मिळते। जसं की ओम आहे इकडे, त्याच्यानंतर इकडे पिंडी आणि त्रिशूल आहे, त्याच्यानंतर इकडे हॅलो हाय नमस्ते नमस्कार। तर कसं काय मंडळी, मी करण आज पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं थेट दादरमधून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली। पुन्हा एकदा थेट नवीन व्हिडिओ घेऊन आलोय, तो सुद्धा गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचा। आणि आज मी आलोय दादर वेस्टला, छबिलदास हायस्कूलच्या अगदी बाजूची गल्ली आहे आणि तिथेच तुम्हाला हरिदेव आर्ट्स बघू शकता। त्या साईडला मी त्याच्याबरोबर समोर उभा आहे, हरिदेव आर्ट्सचं प्रदर्शन लागलंय। तेही सुद्धा एकदा इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे इको फ्रेंडली डेकोरेशन, त्याचबरोबर आर्टिफिशियल फ्लॉवरचं डेकोरेशन तुम्हाला एकाच शॉपमध्ये बघायला मिळणार आहे। खूप साऱ्या व्हरायटी आहेत। तर मी सुद्धा एक्सायटेड आहे त्या शॉपला भेट देण्यासाठी, कारण की बाहेरूनच बघा किती रंगीबेरंगी दिसते, तर आतून काय असेल काहीच सांगू शकत नाही। सो तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला, आतमध्ये एक्सप्लोर करूया, त्यांची स्टार्टिंग प्राईस जाणूया, त्यांची साईज जाणूया, बाकी सगळं तुम्हाला आतमध्ये बघायला मिळणारच आहे। सो let's go. बघू शकता हरिदेव आर्ट्स, त्यांचं पूर्ण आतमध्ये त्यांनी पूर्ण जो हा लावला आहे, सेटअप लावला आहे, तो आता आपण एक्सप्लोर करायला जाऊया आतमध्ये। बाहेरूनच बघू शकता खूप एकदम आकर्षित दिसतं, तर आतमध्ये जाऊन काय असेल आणि काय नसेल आपल्याला काही समजणार नाही। तर चला माझ्यासोबत तुम्ही सुद्धा या आणि नक्की या ठिकाणाला भेट द्या। तर लेट्स.
नमस्कार, Hardev arts.
आपल्या शॉपचं नाव? Okay, तर आपल्याकडे काय काय नवीन व्हरायटीजमध्ये आलं आहे गणपतीच्या डेकोरेशनचं?
आर्टिफिशियल फुलं वगैरे आहेत, लटकन वगैरे आहेत आपल्याकडे.
ओके,
हँगिंग समोर गेलेले आहेत, जेवढं आहे तेवढंच.
स्टार्टिंग प्राईस काय आहे?
स्टार्टिंग प्राईस ही फुलं आहेत आपल्याकडं, डझनवरती येणार 80 रुपये डझन, 80 रुपये डझन.
ओके, 80 रुपये डझन। आणि जर आपल्याला सिंगल पीस हवा असेल तर?
हां, तर पर पीस आपल्याला 4 ते 5 रुपये पडतो.
ओके, 4 ते 5 रुपये पर पीस आहे। ह्या एका पॅटर्नमध्ये बघा किती कलर्स तुम्हाला अवेलेबल आहेत। त्याच्यानंतर गोल्डन वगैरे आहे। ह्याची प्राईस कशी?
हे 100 रुपये डझन येणार डझन.
100 रुपये डझन. ओके,
इकडून जे लागले एवढी व्हरायटी आपल्याकडं, हे बघा, हे इथून लागलेत ना ते 100 रुपये डझनपर्यंत, 100 रुपये डझन आहेत.
हां, ओके, हे सगळे 100 रुपये डझन आहेत।
त्याच्यानंतर हे सिल्वर गोल्ड जे लागलेत ना इकडे हे साईडने पूर्ण, ते 150 रुपये डझनकडे आहे.
हां, ओके, तर हे सगळे 150 रुपये डझन आहेत आणि ह्याच्या पुढे सगळे 100 आहेत, त्याच्या पुढे 80.
त्याच्या पुढे 80 आहे.
ओके,
त्यानंतर हे इकडे कलर्स आहेत, हे पण तुम्हाला 150 रुपये डझन.
हे पण 150 रुपये डझन आहेत.
हे बघा इकडून 1 2 3 कलर आहेत.
ओके, वाव, हे खूप छान आहेत।
हां, रोज त्याच्यामध्ये मम्स आहेत, हे कलर आहेत मम्स आहेत.
ह्याच्यामध्ये सुद्धा कलर कॉम्बिनेशन खूप जास्त आहे। ह्याची प्राइस?
हे 150 रुपये डझनवरती येणार डझन आहे.
ओके, तर हे पण 150 रुपये डझन आहेत।
त्याच्यानंतर तुम्हाला हे जे तुम्ही लागले ते छोटी साईजमध्ये आहे, हे तुम्हाला 80 रुपये डझनमध्ये येणार आहे.
ओके, 80 रुपये। आणि हे ग्रीन पत्ती?
80 रुपये डझन. हे जो ग्रीन पत्ती आहे हा एक पत्ती 20 रुपये, 50ला 3 येणार तुम्हाला,
एक 20 रुपये, 50ला 3.
3.
ओके, 1 फुटाचं आहे.
हां, त्याच्यानंतर हा ब्रोच आहे पत्तीचा, याच्यामध्ये 18 स्टिक पत्ती असतील, हे 18 स्टिक म्हणजे हे जे आहेत ना, हे 18 250 रुपयाला येणार तुम्हाला.
ओके, किती रुपये? किती रुपये? 250 रुपयाला एक. ओके, तर ह्याच्यामध्ये सुद्धा खूप व्हरायटी आहेत.
हां, त्याच्यानंतर ही फिलर आहे, पत्ती आहे, हे आपण स्टिक करून लावू शकतो. हे जे आहेत ना, हे तुम्हाला सगळे फ्लेअर वगैरे लागलेत, हे जे फिलर वगैरे लागलेत ना, हे तुम्हाला 50 रुपये डझनमध्ये येणार आहे, डझनमध्ये.
ओके, 50 रुपये डझन. तोरण सेक्शनला आलोय आणि ह्यांची स्टार्टिंग प्राइस काय यांची?
स्टार्टिंग प्राईस हा कुठला पण घ्या तुम्ही 350 रुपये.
कुठचाही 350. ओके, कुठचाही घ्या 350ला तुम्हाला मिळून जाईल. खूप वेगवेगळे पॅटर्न आहेत. 350 रुपयामध्ये बघा 2-3 कलरमध्ये गोंडे आहेत. त्याच्यानंतर त्यांना लटकन सुद्धा लावलेले आहेत. कुठचाही घ्या 350 रुपयाला. त्याच्यानंतर आता वरती झुंबर, वरची झुंबर झुंबर,
6 लटकन हे जे आहे मोठी रिंग्समध्ये आहे, हे तुम्हाला 450 रुपये जोडी येणार.
हा 450 रुपये जोडी, मोठी 3 फुट आहेत.
ही जोडी, ही छोटी रिंग जी आहे ही तुम्हाला 350 रुपये जोड येणार पेर येणार.
ओके, तर ही 350 रुपये जोडी आणि ही किती बोलला?
ही 450 रुपये.
ही 450 रुपये जोडी आणि ही 350 रुपये जोडी. ओके, त्याच्यानंतर लढाई.
त्याच प्रकारे हे लटकन आहेत आपले लडी, मोठी जी फुल लडी बोलतो आपण ते, हे तुम्हाला स्टार्टिंग आहे.
ओके, त्याच्यामध्ये स्टार्टिंग काय?
ह्याच्यामध्ये ही जी लडी आहे ना, ही 250 रुपये स्टार्टिंग आहे.
हां, 250 रुपये, 250 रुपये एक.
हे तुम्हाला आम्ही 250 रुपयाची एक आहे, त्याच्यामध्ये बार्गेनिंग होतं.
ओके, बार्गेनिंग होते. 250 रुपयाला एक बार्गेनिंग अवेलेबल आहे इथे.
आणि हे आहे ह्याच्यामध्ये कलर्स आहेत, हे तुम्हाला 250 रुपये पेर येणार.
ओके, 250 रुपयाला जोडी. याच्यामध्ये कलर अवेलेबल खूप सारे आहेत पाठी, तुम्ही बघू शकता.
कलर अवेलेबल आहेत तुम्हाला. ह्याच्यामध्ये सहसा जास्त याची लेंथ 4 फूट आहे, याची लेंथ 4 फूट आहे तिथपर्यंत बघा.
ह्याची लेंथ किती आहे? 6 फूट. ह्याची लेंथ आहे 4 फूट.
हे बघा, ही पत्ती आहे आपल्याकडे 8 फूट लेंथ आहे.
हा, 8 फूट.
हे बघा, हा 400 रुपये डझन येईल तुम्हाला.
ओके, ह्याची प्राइस
ही जी लडी आहे याच्यामध्ये कलर्स वगैरे आहेत, त्याच्यामध्ये बघा दाखवले, त्याच्यामध्ये कलर्स वगैरे आहेत.
400 रुपये. हां,
हे तुम्हाला 150 रुपयाला एक येणार, एक आहे.
150 रुपयाला एक. ओके,
त्याच्यानंतर लूजमध्ये चेरी ब्लॉसम आपण बोलतो, तसे आपल्याकडे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आहेत.
हां, ह्याची प्राइस बंच आहे का?
बंच वगैरे आहे, बंचवरती आहे ते, ते तो डझनवरती तुम्हाला घ्यावं लागेल.
ओके ओके, त्याच्यानंतर आपल्याकडे रेडी डेकोरेशन सुद्धा आहे.
त्याच्यानंतर आपण रेडी डेकोरेशन आहे आपल्याकडे, हा लोखंडी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हे पट्टे आहेत, जसं आम्ही हा यूज केला आहे तसं तुम्ही करू शकता.
लोखंडी आहे ना ते? हां, कस्टमाइज करून मिळतं.
हा मिळतो, हा छोटा आहे, हा आहे 7,500 रुपये.
ओके, ह्याची प्राइस कशी? 7.5. ओके, 7,500.
त्याच्यानंतर हे मोठा मोठा यू शेपमध्ये आपल्याकडं, हा जो मोठा आहे 5 फूट हाईट आहे तो, हा 9,500 रुपये.
हां, तर ह्याची प्राइस, हा 9,500ला आहे. तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता. आता आपण आलो आहोत डेकोरेशनचे पट्टे.
डेकोरेशन पट्टे,
ओके, ह्यांची हाईट 6 फूट आहे ना?
हा 6 फुटी आहे, हा 1500 रुपयाचा एक पट्टा आहे.
ओके, 6 फूट. याच्यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय?
स्टार्टिंग आपल्याकडे 1000 रुपयापासून स्टार्टिंग आहे, कारण आपल्याकडे डिस्प्लेला लागलेलं नाही, कारण थोडासा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे लावलं नाही.
ओके, जागेचा प्रॉब्लेम. ओके, तर 1000 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
पण 1000 रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे 1500 वाले पट्टे आहेत.
वरती 1500, स्टार्टिंग रेंज 1000 आहे. कस्टमाइज करून मिळू शकतं. वाव, गोल्डन.
हे बघा, हे गोल्डन फ्लावर्समध्ये आहेत आपल्याला 1800 रुपये पट्टा.
हां,
याच्यामध्ये कलर्स आहेत 1 2 3 4 आणि 5 कलर्स आपल्याकडे आहेत अवेलेबल.
ओके, सो 5 कलर गोल्डनचे आहेत आणि हे आहे 1800 रुपयाला तुम्हाला पडेल. स्टार्टिंग रेंज आहे 1000 रुपये आणि त्याच्यानंतर वरची बघू शकता ते 1200 रुपये आहेत. वाव दादा, हे कसं आहे?
कुठलं हा 2000चा.
ओके, तर याच्यामध्ये 3 कलर बघा आणि ग्रीन टाकलाय, ते आहे 2000चं। त्याच्यानंतर इकडे सुद्धा हे सगळे हेवी पट्टे आहेत का?
त्याच प्रकारे हे बघा, हे 2000चे पट्टा आहे हा. हा त्याच्यानंतर 2500चा पट्टा आहे.
ओके, हे 2500, 2000, त्याच्यानंतर हे सुद्धा 2000, 2500, हे सगळे हेवी पट्टे आहेत। वा, हे कसे आहेत?
हे जे ब्रोच आहे हा तुम्हाला 150 रुपयाला एक आहे ना.
हां,
चेरी ब्लोसम सारखं, चेरी ब्लोसम जो आपण बोलतो त्याच प्रकारे हा जो एक ब्रोच आहे 150 रुपयाला, 250 रुपयाला तुम्हाला जोडी येणार पेअर.
150 रुपयाला एक, 250ला जोडी।
हा कलर्स 1 2 3.
ओके, याच्यामध्ये सुद्धा कलर खूप आहेत, ते 2 3 3 कलर आहेत।
त्याच्यानंतर ही ग्लॅडिओ आहे, ज्याला आपण ग्लॅडिओ बोलतो. हा बंच आहे 250 रुपये.
250 रुपये। ओके, याच्यामध्ये सुद्धा कलर आपल्याला 3 3 4 5 कलर।
त्याच्यामध्ये पण कलर तुम्हाला अवेलेबल आहेत. 1 2 3 4 5 कलर त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. 6 कलर्स आहेत आपल्याकडे. हे बघा, हे जे फ्लावर्स ब्रोच आहे, हा ब्रोच आहे बघा,
त्याच्यानंतर हे फ्लॉवर्स आहेत का? ब्रोच. ओके, हे फ्लॉवर पॉटमध्ये ठेवायचे आहेत ना?
फ्लॉवर प्लॉटमध्ये ठेवू शकता तुम्ही.
ओके,
ते तुम्हाला हे करत ठेवायचं तसे तुम्ही ठेवू शकता.
कशी प्राइस आहे त्याची?
हा म्हणजे स्टार्टिंग आपल्याकडे 250 पासून 700 पर्यंत आपल्याकडे स्टार्टिंग आहे सिंगल.
250 पासून जोडी सिंगल. ओके, 250 पासून 700 पर्यंत तुम्हाला अवेलेबल आहेत,
हा वेगवेगळे म्हणजे ह्याच्यामध्ये आहेत. तुम्ही कुठल्या चॉईस करून तसं बार्गेन हे करू शकता.
घेऊ शकता. ओके, त्याच्यानंतर हे वरचं
हे वरचे तुम्हाला लेन्स सांगितले ना, 2.5 3.
2.5 2.5 3 2.
हां,
ओके, सो कलर तुम्हाला खूप अवेलेबल आहेत बघा याच्यामध्ये सुद्धा.
त्या प्रकारे आपण हे जे
हे पूर्ण घ्यायचं झालं तर
हे दाखवलं, हा जो पॉट आहे ना हा 2000चा.
हां 2000चा आणि विथ फ्लॉवर.
हा जो पॉट आहे तसं याचे विथ फ्लॉवर वेगवेगळे व्हरायटी जे तुम्हाला सांगितलं त्याच प्रकारे 2000. 2000.
2000 रुपये का मतलब ये पूरा है।
बघा चेरी ब्लॉसम मध्ये बघितलं त्याचे कलर्स आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला तिकडे कलर दाखवले त्याच्यामध्ये कलर त्याच्यामध्ये 5 ते जे सेम दाखवले प्राइस तशीच आहे.
ओके, ह्याची प्राइस Same price. Okay,
तुम्हाला 150ला एक, तुम्हाला 250ला दोन येणार.
हे
तसे पॉट दाखवले तुम्हाला आता मी सांगितलं ना की 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे. तसे वेगवेगळे त्याच्यात आपल्याकडे दुसरी अजून व्हरायटी आलेली आहे बघा, दाखवतो तुम्हाला 2 मिनिटं इकडे.
किती ब्लॉग वाले येतात रे बाबा, सीझन आहे काय?
हे बघा वेगवेगळे
वाव.
जसे तुम्हाला पाहिजे ना तसे कलर्स भेटेल आपल्याकडे वेगवेगळे.
ओके, ह्याची साईज किती आहे? 3 फूट.
हा 3 फूट येणार याच्यामध्ये.
जसं हवं तसंच आपल्याला मिळेल. कलर कॉम्बिनेशन खूप आहे बघा
कलर कॉम्बिनेशन अजून आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला कलर अवेलेबल होतील.
असते. हे पण आहे, नेट पण आहे.
हा नेट मॅट पण आहे.
ह्याची मॅटचं कशी प्राइस?
हा जो मॅट आहे तुम्हाला हा 700 रुपयाला आहे येल्लोवाला.
हां, 700. येल्लोवाला.
याच्यामध्ये कलर्स आहेत बघा. एक स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
त्याच्यामध्ये स्टार्टिंग प्राइस 100 रुपयापासून. ओके, चना नेट ना?
हा चला,
ओके, तर ते 100 रुपये स्टार्टिंग आहे बघा. ह्याची 1.5 बाय 2 आहे का?
हा 1.5 बाय 2
ओके, 100 रुपये. तर मॅट पण खूप सारे आहेत बघा, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. ह्याच्यामध्ये हायेस्ट रेंजवाला कोणता आहे?
हायेस्ट रेंजवाले बघा, येल्लोवाला 1 2 3 4 5 6 जे कलर्स लागलेत नाही समोर तुम्हाला हायेस्ट रेंजमध्ये.
येल्लोवाला. ओके, ते हायेस्टवाले आहेत. ओके, आता ह्या ओके वरच्या माळ.
हा बघा हे लटकन आहेत आपल्याकडे पुढचे, आपण ज्या लढी बोलतो किंवा साईडला सोडतो ते आपल्याकडे 350 पासून स्टार्टिंग आहे इथपर्यंत.
हां, ओके, 350 पासून इथपर्यंत.
हां, हे जे दिसतं ना ह्याच्यामध्ये कपडा जे दिसते ना तुम्हाला कपड्याची, हे वॉशेबल आहे, ते तुम्हाला वॉश करून तुम्ही कधी ठेवू.
हां, ते वॉशेबल आहेत. त्याची प्राईस
आपल्याकडे जेवढे प्रोडक्ट्स आहेत तेवढे वॉशेबलच आहेत. हे जे पाहिजे नाही 450 रुपये तुम्हाला पेर येणार जोडी जोडी.
450ला जोडी. ओके, वा, खूप छान छान वॉर्म कलर आहे, त्याच्यानंतर कूल कलर आहे.
त्याचप्रकारे हां, हे बघा इकडे छोटी साईजमध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला 350 पर्यंत येणार आहे. आहेत ते कलर जोडी पेर.
350ला सिंगल जोडी. ओके, हां
आणि हा जो आहे, हा जो तुम्हाला आहे हा तुम्हाला 550 रुपयाला पेर आहे.
हां, 550 रुपयाला जोडी. ओके,
हे जे इकडे लागले हे तुम्हाला 400 रुपयाला पेर जोड येणार.
400 रुपये.
त्याचप्रकारे बघा हे छोटी साईज लागली इकडे आपल्याकडं, हे 250 रुपयाला येणार तुम्हाला.
हां, 250 रुपये. ओके, म्हणजे सगळ्या जोडीच आहेत.
हे जे वरचे लागले तुम्हाला जोडी पेर घेतले पेर घ्यावं लागणार तुम्हाला.
ओके ओके
त्याच्यानंतर हे वेगळं आहे तिकडे आपल्याकडे, हे जे आहे ते तुम्हाला 350 रुपये जोडी पेर येणार.
ओके,
त्याच्यानंतर 300 रुपये पेर येणार. अशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे. हे बघा
वेगवेगळे मोठं शॉप आहे बघा. इथे परत आलो आपण.
हा, इकडे परत आला बघा, हे जे तुम्हाला दिसतं येलो, रेड, ग्रीन, off white आणि मँगो कलर जे आहेत ना हे तुम्हाला 550 रुपये जोडी येणार.
हां हां, 550 रुपये जोडी. साईज आणि खूप मोठी आहे त्याच्यामुळे.
ह्याची जी साईज आहे हे तुम्हाला 6 फूट आहे.
हां, 6 फूट दिसते. ओके, तर 550 रुपये जोडी आहे.
त्याच्यानंतर
ओके, हे मोठी फ्लॉवर्स.
हे जे आहे ना, हे जे आहे तुम्हाला दाखवतोय आपली, म्हणजे त्याची 5 फूट लेंथ आहे, हे 800 रुपये जोडी येणार, पेर येणार तुम्हाला.
हां हां, 800ला जोडी आहे बघा. त्याच्यामध्ये
त्याच्यानंतर हे जे आहे तुम्हाला सांगितलं 350 400 अशा रेंजमध्ये आहे.
350-400च्या जोडी.
त्याच्यानंतर तिकडे पंपम लावलेले आहेत, ते 120 रुपये जोडी येणार.
ओके ओके, तर कलर खूप आहेत.
ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर खूप आहेत, ते तुम्हाला 120 रुपये पेर येणार.
120 रुपयाला जोडी तुम्हाला मिळेल बघा. कलर खूपच आहेत. काय सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे डेकोरेशनचा सेक्शन असतो. तर आता आपण आलोय डेकोरेशनच्या सेक्शनमध्ये. स्टार्टिंग प्राईस आहे 1000 रुपये. तर बघू शकता खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला आणि वेगवेगळ्या साईजमध्ये इथे डेकोरेशन बघायला मिळते. अगदी 1.5 फुटापासून ते 3, 4, 4.5 फुटापर्यंत आपल्याला डेकोरेशन बघायला मिळणार आहेत. शंकराचं डेकोरेशन आहे, त्याच्यानंतर विठ्ठलाचं डेकोरेशन आहे, ओम आहे, अशा खूप सगळ्या वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळणार आहेत. जे हवं ते तुम्ही घेऊ शकता. फक्त स्टार्टिंग प्राईस आहे 1000 रुपये. वाव, तर हे सुद्धा बघू शकता 3, 4, 5, 5 कळस आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पा याच्यामध्ये बसले की खूपच छान दिसणार आहे. पाठी बघा नेटचं बघू शकता. त्याच्यानंतर इकडे पिंकवाला आहे. वाव, खूपच छान वाटत आहे. प्रत्येक डेकोरेशनमध्ये लाईट आहे बघा, प्रत्येक डेकोरेशनमध्ये LED light लावले. सो इथे सुद्धा आहे हे डेकोरेशन. त्याच्यानंतर पाठी बघा ते वेल्वेटचं कापड यूज करून तो डेकोरेशन केला आहे. खूप छान, खूप मस्त. घरात देवघर असतं तर देवघराचा पॅटर्न यूज करून हे डेकोरेशन केलेत बघा. हे दोन श्री आणि तिकडे तिकडे प्लेन आहे, ओम आहे वरती, आणि इकडे आपले गणपती बाप्पा सगळे वरती लावलेत बघा. असं हे डेकोरेशन आहे. त्याच्यानंतर इकडे खाली छोटे छोटे डेकोरेशनमध्ये लाईट नाही आहे. त्याच्यानंतर हा बघा, हा समोर पाळणा केलाय, तर हा पण खूप छान बघा. इकडे ना असं किल्ला केलाय, त्याच्यानंतर वरती महालक्ष्मी दिसते, त्याच्यानंतर इकडे मंदिर आहे.
ते सुद्धा बघू शकता, सगळे इको फ्रेंडली आहे। त्याच्यानंतर तिकडे विठ्ठलाचं बघू शकता, दोन मकरवर खूप जास्त काम केलं आहे बघा। त्याच्यानंतर इकडे आहेत मिररवाले डेकोरेशन, हा सगळ्यात मोठे डेकोरेशन इकडे आहेत बघा। त्याच्यानंतर हे मिररवाले डेकोरेशन आहेत, जशी साईज आणि जसा पॅटर्न असेल तशा तुम्हाला इथे प्राईस बघायला मिळते। सो प्राईस मेन्शन करायची नाही आहे, 1000 रुपयापासून स्टार्टिंग आहे। अजून आहे खूप खूप म्हणजे डेकोरेशनच्या खूप साऱ्या व्हरायटीज आहेत बघा। इकडे सुद्धा गणपती बाप्पा आहेत। त्याच्यानंतर इकडे हे सगळे लाईटवाले डेकोरेशन आहेत, खूप मोठेवाले मंदिर, जसं की मंदिर आपल्याला वाटत तसं आहे ते बघा। श्री गणेशाय नमः लिहिलं आहे, तिकडे ओम आहे, पाठी गणपती बाप्पाचा लोगो आहे। त्याच्यानंतर इकडे स्वतः गणपती बाप्पा बसलेत, जसं डेकोरेशन आहे तशी प्राईज आहे। आणि खाली अगदी छोटे डेकोरेशन सुद्धा इथे अवेलेबल। तर माझ्यासमोर एक डेकोरेशन आहे, खूप छान आहे, त्याच्यावर पूर्ण ना काचेचं वर्क केलं आहे बघा, खूप जास्त अट्रॅक्टिव्ह वाटतं ते डेकोरेशन, खूप मस्त। त्याच्यानंतर इकडे सुद्धा बघू शकता, हे सुद्धा खूप मोठं डेकोरेशन आहे, हे सगळे मोठ्या साईजचे डेकोरेशन आहेत। त्याच्यानंतर हे मिरर्स आहे, त्याच्यामध्ये LED लावलं आहे बघा, ते सुद्धा मिरर्स आहे, त्याच्यामध्ये सुद्धा LED आहे। त्याच्यानंतर इकडे वाव, हे समोर ना एक मंदिर केलं आहे, तर त्याची सुद्धा प्राईस तशीच असणार आहे। त्याच्यानंतर हे सगळे मोठे डेकोरेशन आहेत बघा, ह्याच्यावर दोन कळस आहेत। त्याच्यानंतर हे आर्टिफिशियल फ्लॉवर्सने थोडंसं त्याच्यामध्ये यूज केलं आहे आणि ते सुद्धा पाठी त्याला नेट आपलं सॉरी ग्रीनरी दाखवले, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला LED मिळेल। त्याच्यानंतर हे येल्लो आलं, सगळे इको फ्रेंडली आहेत। वाव, समोर बघू शकता पूर्ण असं गोल्ड आपल्याला वाटून येईल असं डेकोरेशन। त्याच्यानंतर हा कळस आहे बघा मध्ये, त्याच्यामध्ये लाईट आहे। सो इकडे सगळे लाईट। सो गायज या साईडला पण तुम्ही बघू शकता खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला डेकोरेशन बघायला मिळते, जसं की ओम आहे इकडे, त्याच्यानंतर इकडे पिंडी आणि त्रिशूल आहे, त्याच्यानंतर इकडे सुद्धा आहे, त्याच्यानंतर तिकडे सुद्धा बघू शकता वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला डेकोरेशन बघायला मिळणार आहे। खूप स्वस्तात आणि मस्त डेकोरेशन आहे। त्याच्यानंतर तिकडे बघा दोन मोर आहेत, मोरांच्यामध्ये गणपती बाप्पा आहेत। इकडे सुद्धा सगळे लाइटिंगचे डेकोरेशन आहे, गोल्ड काम केलं आहे। त्याच्यानंतर पाळणे वगैरे जे हवं ते तुम्हाला डेकोरेशन इकडे मिळून जाईल। वरती विठ्ठल सुद्धा बघू शकता, इकडे सुद्धा खूप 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 म्हणजे खूप साऱ्या व्हरायटी आहेत। सगळं कॅमेऱ्यात कॅप्चर करू शकत नाही आहे मी, कारण की आता फोनसुद्धा लागला आहे माझा डगमगायला। सो आता आपण व्हिडिओचा एंड करूया. आपण रीलसुद्धा टाकतच असतो, सो इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करा, सावतांचा प्रिन्स मी मेन्शन करून देईन. सो फायनली आपला ब्लॉग कंप्लीट झालेला आहे आणि खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला बघायला मिळते, ते सुद्धा एकाच शॉपमध्ये. दादर वेस्टला मी आलो होतो आणि सगळा ॲड्रेस मी तुम्हाला देणार आहे, हरिदेव आर्ट्स. सगळा ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणारच आहे, त्याचबरोबर मी सांगतोय सुद्धा. तर इथे नक्की व्हिजिट करा आणि आजच आपलं गणपती बाप्पाचं डेकोरेशन बुक सुद्धा करू शकता. बाकी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सफर कोकणात या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला हिचकिच करू नका, जेणेकरून आपला चॅनल सबस्क्राईब केला तर व्हिडिओ लगेच येईल. आणि बेल आयकॉनला क्लिक करायला तर अजिबात विसरू नका, कारण की व्हिडिओची लिंक लगेच आपल्या फोनमध्ये खचकन आली पाहिजे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा, बाय.